नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या भागात आपण अविकारी शब्दप्रकाराकडे वळलो आणि क्रियाविशेषण या प्रकाराला सुरुवात देखील केली. त्यात आपण क्रियाविशेषणाची व्याख्या, प्रकार, उपप्रकार आणि क्रियाविशेषणाचा पहिला प्रकार कालवाचक क्रियाविशेषण अव्यय त्याच्या उपप्रकारांसह पाहिला. आशा आहे की तुम्हाला सर्व काही समजले असेल. मित्रांनो, आता आपण क्रियाविशेषणाचा अर्थावरून पडणारा दुसरा प्रकार पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. चला तर मग सुरुवात करूया. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? जे क्रियाविशेषण अव्यय क्रिया घडण्याचे स्थान किंवा ठिकाण दर्शवितात त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, इथे, तिथे, चोहीकडे, जवळ, दूर इत्यादी. वाक्यात स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखण्यासाठी क्रियापदाला कोठे असा प्रश्न विचारला की जे उत्तर मिळते ते क्रियाविशेषण अव्यय असते. उदाहरणाने समजूया. तो इथे बसला आहे. या वाक्यात क्रियापद कोणते आहे आधी ते शोधा. तर मित्रांनो, या वाक्यात बसला हे क्रियापद आहे. मग या क्रियापदाला प्रश्न विचारा, कोठे बसला आहे? तर उत्तर येते इथे. हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. अजून काही उदाहरणं पाहूया. पुस्तक टेबलाच्या वर ठेवले आहे. क्रियापद आहे ठेवले. प्रश्न विचारा, कोठे ठेवले आहे? उत्तर येते वर. हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. मुले तिकडे खेळत आहेत. या वाक्यात क्रियापद काय आहे? खेळणे हे क्रियापद आहे. मग प्रश्न विचारा, कोठे खेळत आहेत? उत्तर येते तिकडे. हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. मित्रांनो, आपण मागच्या भागात आकृतीत पाहिलं होतं की स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे दोन प्रकार पडतात. तर आता सविस्तरपणे आपण ते प्रकार जाणून घेऊया. पहिला प्रकार स्थितीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. व्याख्या: जेव्हा क्रियापदाचे स्थान किंवा स्थिती दर्शवणारे शब्द वाक्यात वापरले जातात तेव्हा त्यांना स्थितीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. ही अव्यय क्रियेच्या ठिकाणाबद्दल माहिती देतात. उदाहरणार्थ, येथे, तेथे, इकडे, तिकडे, अलीकडे, पलीकडे, पुढे, मागे, वर, खाली, मध्ये, सभोवती इत्यादी.
थोडक्यात सांगायचे तर स्थितीदर्शक क्रियाविशेषण अव्यय हे क्रियेच्या जागेची किंवा ठिकाणाची निश्चिती करतात. वाक्यात उपयोग पहा. तो येथे उभा आहे. या वाक्यात क्रियापद आहे उभा. प्रश्न विचारला, कुठे उभा आहे? उत्तर येते येथे. हा शब्द निश्चितपणे सांगत आहे की तो व्यक्ती कुठे उभा आहे. घराच्या अलीकडे एक विहीर आहे. या वाक्यात क्रियापद आहे आहे. प्रश्न विचारला, कुठे आहे? उत्तर येते अलीकडे. हा शब्द निश्चितपणे सांगत आहे की विहीर कुठे आहे. दुसरा प्रकार, गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय. गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे असे शब्द जे वाक्यातील क्रियेची दिशा किंवा हालचाल दर्शवतात. ही अव्यये क्रिया कोठून, कोठे किंवा कोणत्या दिशेने घडत आहे याबद्दल माहिती देतात. उदाहरण, मागून, पुढून, वरून, खालून, इकडून, तिकडून, दूर, लांब इत्यादी. ही अव्यय स्थितीकडे होणारी गती किंवा हालचाल स्पष्ट करतात. वाक्यात उपयोग पहा. देवळाच्या मागून जा, पुढून जाऊ नका. या वाक्यात क्रियापद आहे जा आणि जाऊ. प्रश्न विचारा, कोठून जा? मागून. कोठून जाऊ नका? पुढून. ही दोन्ही अव्यय आपल्याला जाण्याची हालचाल दाखवत आहे, थेट ती स्थिती किंवा जागा दाखवत नाहीये. मागून जा, पुढून जा असे म्हटलं की कुठून कुठे जायचं हे समजते, म्हणून हे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. तो बाहेरून आला. क्रियापद आहे आला. प्रश्न विचारला, कोठून आला? उत्तर येते बाहेरून. हे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे.
आपण स्थितीदर्शक आणि गतिदर्शक क्रियाविशेषण अव्ययातील फरक समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला समजायला अजून सोपं जाईल. डाव्या बाजूला स्थितीदर्शक आणि उजव्या बाजूला गतिदर्शक आहे. सर्वप्रथम व्याख्येचा फरक पाहूया. स्थितीदर्शक क्रियेचे ठिकाण किंवा स्थान दर्शवते, म्हणजे जिथे क्रिया घडली ते. गतिदर्शक क्रियेची दिशा किंवा हालचाल दर्शवते, म्हणजे ज्या दिशेने क्रिया घडली ते. स्थितीदर्शकचे उदाहरण, पक्षी झाडावर बसला आहे. या उदाहरणात वर हे स्थितीदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. वर बसला आहे म्हणजे स्थिर स्थितीत आहे, त्याचे ठिकाण आपल्याला स्पष्टपणे समजत आहे. आता गतिदर्शकचे उदाहरण पहा. पक्षी झाडावरून उडाला. या उदाहरणात वरून हे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. वरून उडाला हे उडण्याची क्रिया दाखवत आहे, हालचाल दाखवत आहे. मी दोघं प्रकारातील काही वाक्य देते. व्हिडिओ थांबवा आणि फरक समजण्याचा प्रयत्न करा.
पुढचा प्रकार आहे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. वाक्याला प्रश्नाचे स्वरूप देणाऱ्या अव्ययांना प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. वाक्यात का, ना या शब्दांचा वापर प्रश्न विचारण्यासाठी केल्यास ती प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय होतात. ही अव्यय क्रियापदाला प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, मला तुझे पुस्तक देशील का? या वाक्यात देणे हे क्रियापद आहे. या क्रियापदाला प्रश्न विचारला आहे, देशील का? का हे अव्यय लावून हे वाक्य प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय झाले. दुसरे उदाहरण पहा. मला तुमच्याबरोबर फिरायला न्याल ना? या वाक्यात न्याल हे क्रियापद आहे. त्याला देखील पुढे प्रश्न विचारला आहे, न्याल ना. आणखी काही उदाहरणं. तुम्ही आमच्याकडे याल का? आज आपण फिरायला जाऊ ना? तुझ्याकडे दोन पेन आहेत ना? तुम्ही उद्या गावाला जाणार का? अशा प्रकारे वाक्यात का, ना या शब्दांचा वापर प्रश्न विचारण्यासाठी केल्यास ती प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय होतात. मित्रांनो, आजच्या भागात आपण इथेच थांबूया. या भागात आपण पाहिले स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. आशा करते तुम्हाला दोन्ही प्रकार व्यवस्थित समजले असतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.